तुम्हाला तर माहितीच आहे ना की आपल्या खिशातल्या पैशाची पर्चेसिंग पॉवर सारखी कमी होत चालली आहे. पण मी जर तुम्हाला सांगितलं की हे काही बाबतीत चांगलं आहे, कसं ते समजावून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि इफेक्टिव्ह वेल्थ क्रिएशनच्या जर्नीसाठी अशा कन्सेप्ट्स माहिती असणं अतिशय गरजेचं असतं. त्यामुळे जर अशा कन्सेप्ट्स माहिती करून घ्यायच्या असतील तर आमच्या चॅनलला जोडलेले राहा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुम्हाला समजलंच असेल की आपण इन्फ्लेशनबद्दल बोलतोय. इन्फ्लेशन काय असतं हे तर काही तुम्हाला समजावून सांगण्याची गरज नाही. पण मग इन्फ्लेशन तर वाईट असतं, मग ते चांगलं असतं असं मी का म्हणतोय? इन्फ्लेशन म्हणजे महागाईची चर्चा तर सारखीच होत असते आणि आपण असं नेहमी म्हणत असतो की सरकारने महागाईवरती कंट्रोल ठेवायला पाहिजे. ही नोट बघा आणि त्याच्यावर किती शून्य आहेत बघा. ही नोट छापली होती झिम्बाब्वे गव्हर्नमेंटनी. ही नोट आहे 100 ट्रिलियन झिम्बाब्वे डॉलर्सची. पण त्यावेळी त्याच्यामध्ये एक साधा ब्रेडही येणं कठीण झालं होतं. 2000 साली प्रेसिडेंट रॉबर्ट मुगाबे यांनी तिथे लँड रिफॉर्म्स केले. त्याच्या आधी तिथे मोठ्या प्रमाणावरती कमर्शियल फार्मिंग चालायचं. मोठ्या प्रमाणावरती तंबाखू, कॉर्न आणि गहू असं एक्सपोर्ट होत असे. लँड रिफॉर्म्स झाले आणि हे उत्पन्न कमी झालं, त्याच्याबरोबर एक्सपोर्टही कमी झाला. त्यामुळे प्रचंड महागाई झाली. किती माहिती आहे? 79.6 बिलियन पर्सेंट. परिस्थिती इतकी हाताबाहेर गेली की खरोखरच असं म्हणतात की लोकांना हातगाडीवरती पैसे घेऊन रोजच्या गरजेच्या गोष्टी आणायला जायला लागत असे. त्याच्यानंतर देशाने स्वतःची करन्सी सोडून दिली आणि लोकांना US dollar आणि साऊथ आफ्रिकन रँडसारख्या फॉरेन करन्सीज वापरायला परमिशन दिली. असंच काहीसं घडलं होतं 2016 ते 2019मध्ये व्हेनेझुएलात. इन्फ्लेशन झालं होतं 10 मिलियन पर्सेंट. 2014च्या मध्याला $112 असलेल्या क्रूड ऑइलच्या प्राइजेस 2014 डिसेंबरपर्यंत खालती आल्या $62पर्यंत. तिथूनही त्या खालती पडल्या आणि 2016पर्यंत त्या पोचल्या $31ला फक्त. 95% ऑइल एक्सपोर्टवरती संपूर्ण देशाची इकॉनॉमी अवलंबून होती. जसा एक्सपोर्टमधनं मिळणारा पैसा कमी झाला तसा सरकारला मिळणारा टॅक्सही कमी झाला. पण सरकारने वेलफेअर आणि सबसिडी स्कीम्स चालूच ठेवल्या आणि त्या चालू ठेवण्यासाठी त्यांनी नोटा छापल्या आणि परिस्थिती खूपच बिघडली. नंतर करन्सी रिडिनॉमिनेशनची वेळ आली आणि सरकारने खूपशे झिरोज करन्सीमधनं काढून टाकले.
आता परिस्थिती बरी आहे, पण तरी इन्फ्लेशन 100 ते 200% आहे. 2022 ते 24मध्ये अशीच परिस्थिती अर्जेंटिनावरती आली. इन्फ्लेशन पोचलं 140%. सरकारने सबसिडीज आणि प्राईस कंट्रोल असे उपाय लगेचच अंमलात आणले, पण तरी देखील परिस्थिती अजून सुधारलेली नाही. आता तिथे रिफॉर्मची प्रोसेस सुरुवात झाली आहे. ही सगळी उदाहरणं जी आपण बघितली ती आहेत हायपर इन्फ्लेशनची. अशी परिस्थिती आली की लोकांचं जगणं कठीण होऊन जातं. सेव्हिंगची किंमत शून्य होते, बिझनेसेस चालेनासे होतात, त्याच्यामुळे लोकांचे जॉब जातात आणि परिस्थिती अजूनच वाईट होते. अशाच काहीशा परिस्थितीतनं सध्या इराण जातोय. इराणच्या पार्लमेंटने देखील असा निर्णय घेतलाय की 4 झिरोज ते त्यांच्या करन्सीतनं पुढच्या काही वर्षात कमी करणार आहेत. झिंबाब्वे आणि इतर देशांवरती अशी परिस्थिती का आली? दुसऱ्या देशाची करन्सी वापरायला लागून काय फरक पडतो? जर करन्सी रिडिनॉमिनेट केली तर त्यांनी काय साध्य होतं? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला हवी असतील तर कमेंट करा. आता एक डिफ्लेशनचं उदाहरण बघू. 1990 ते 2000मध्ये जपानमध्ये ॲसेट बबल फुटला. घरांच्या प्राइजेस खूप जोरात खालती आल्या. इतरही किमती पडल्याने इकॉनॉमी डिफ्लेशनमध्ये गेली. लोकांवरती इतकं कर्ज झालं होतं की लोकांनी खर्च न करता पैसे सेव्हिंग आणि लोन रिपेमेंट करता वापरायला सुरुवात केली. त्यांनी डिमांड अजून कमी झाली आणि प्राइजेस अजून कमी व्हायला लागल्या. ग्रोथ पूर्ण थांबली. ह्याच्यातनं वाचण्याकरता उपाय म्हणून सरकारने इंटरेस्ट रेट्स झिरोच्या जवळ करून टाकले आणि नोटा छापल्या, जेणेकरून सर्क्युलेशनमधले पैसे वाढतील आणि डिमांड वाढून ग्रोथ येईल. कितीतरी दशकं परिस्थिती अशीच राहिली. आत्ता कुठेशी जपानमध्ये थोडंसं इन्फ्लेशन दिसायला लागलंय आणि परिस्थिती सुधारतीये. तुम्ही जर बघितलं तर इन्फ्लेशन आणि डिफ्लेशन दोन्हीही हँडल करण्याकरता इंटरेस्ट रेट्स कमी जास्ती करणं आणि मनी सप्लाय कंट्रोल करणं असे उपाय वापरले जातात. ह्याला म्हणतात मॉनेटरी पॉलिसी. ही मॉनेटरी पॉलिसी तुमच्या ग्रोथ करता देखील अतिशय महत्त्वाची असते आणि साहजिकच तुमच्या इन्व्हेस्टमेंट्सवरती देखील खूप मोठा परिणाम करत असते. ही मॉनेटरी पॉलिसीच असते जी ग्रोथ आणि इन्फ्लेशनमध्ये कायम बॅलन्स ठेवते. पण ओव्हरऑल एक्सपर्ट्सचं असं म्हणणं आहे की डिफ्लेशनपेक्षा इन्फ्लेशन बरं.
टोकाचं इन्फ्लेशन किती वाईट असतं हे तर आपण बघितलंच आहे. वर्ल्ड बँकेच्या म्हणण्यानुसार 2 ते 4% इन्फ्लेशन हेल्दी समजलं जातं. असं इन्फ्लेशन देशाच्या इकॉनॉमीला ग्रोथ देतं, बिझनेसेस वाढतात आणि इन्व्हेस्टमेंट्सही वाढतात. आता आपण आपल्या मेन मुद्द्यावरती येऊ. मी म्हणालो होतो की काही बाबतीत इन्फ्लेशन चांगलं असतं. हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे, त्यामुळे नीट समजावून घ्या. ज्या वेळेला महागाई होत जाते त्यावेळेला पैशाची किंमत कमी होत जाते आणि तुमच्या आउटस्टँडिंग लोनची व्हॅल्यूही कमी होत जाते. घटकाभर धरा की तुम्ही एक 50 लाखाचं लोन घेतलंय आणि फक्त उदाहरणाकरता आपण असं म्हणणार आहोत की तुम्ही प्रिन्सिपल रिपेमेंट म्हणजे मुद्दलाचं रिपेमेंट करणार नाही, पण फक्त इंटरेस्टच भरणार आहात. आता ह्या उदाहरणाकरताच आपण असं गृहीत धरू की इन्फ्लेशन 4% आहे. ह्याचाच अर्थ असा की पैशाची व्हॅल्यू दरवर्षी 4% कमी होत जाणार आहे. म्हणजेच तुमचं आउटस्टँडिंग लोन जे 50 लाखाचंच राहणार आहे वर्षानंतर देखील, त्याची व्हॅल्यू देखील 4% कमी झालेली असेल. इन्फ्लेशन बरोबर जशा किमती वाढत जातात तसं इन्कमही वाढत जातं. पण लोनचा EMI मात्र तुम्ही ज्या दिवशी लोन घेतलं असतं त्याच दिवशी फिक्स झालेला असतो, त्यामुळे तो बदलत नाही. अशामुळे लोन जास्त अफोर्डेबल होत जातं. आता ह्या इन्फ्लेशनच्या तुमच्या एक्झिस्टिंग इन्व्हेस्टमेंटवरती काय परिणाम होतो हे समजावून घेण्यासारखं आहे आणि ते समजावून घ्यायचं असेल तर नक्की कमेंट करा. बाकी पुढच्या व्हिडिओत बघू. आत्ता इथेच थांबू. नमस्कार.